नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे देशाच्या राजधानीतून दिल्लीतून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सर्वात मोठा दिलासा. राज्याच्या राजकारणातील आताची सर्वात मोठी घडामोड. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांचा विजयोत्सव. शिंदे गटाच्या पक्षाची मान्यता रद्द. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात पक्ष आणि चिन्हाचाही सर्वात मोठा निकाल नेमका कुणाच्या बाजूने? मित्रांनो, ठाकरेंचा विजय तर शिंदेना धक्का. सविस्तर अपडेट. पक्षांची मान्यता रद्द. राज्यातील जवळजवळ चव्वेचाळीस पक्षांची मान्यता रद्द. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राचं राजकारण आता अतिशय मोठ्या वळणावरती येऊन पोहोचलं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आता सत्तेची गरज नाही, परंतु भाजपा उद्धव ठाकरेंना सत्तेमध्ये ओढते आहे. गरज एकच, केंद्रातील सत्ता वाचवणे. यातूनच मित्रांनो, दिल्लीतून या घडीची मोठी बातमी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बांधणीसाठी आणि शिवसेना शिवसैनिकांसाठी एक महत्त्वाची अपडेट. गेल्याच आठवड्यामध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्रातील सुरुवातीला नऊ राजकीय पक्षांची मान्यता रद्द झाली. त्यांचं पक्षाने चिन्ह काढून घेतलं. त्यांना आजीवन निवडणूक लढवण्यावरती त्या पक्षावरती चिन्हावरती बंदी घालण्यात आली. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा निर्णय काल झालाय महाराष्ट्रामध्ये थेट सुप्रीम कोर्टातून निवडणूक आयोगाकडून. मित्रांनो, त्यामध्ये चव्वेचाळीस इतर राजकीय पक्षांची देखील मान्यता रद्द झाली आहे. निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय आणि हा निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय येत असतानाच मित्रांनो, त्या पक्षांची पक्षाची नावं, पक्षाचं चिन्ह सगळं देखील निवडणूक आयोगाने जप्त करत त्यांच्याकडून हे काढून घेतलंय. त्यामुळे आता शिंदे गटाचे धाबे दणाणले आहेत. राज्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय अतिशय मोठ्या दिमाखात होऊ घातलाय. मित्रांनो, त्याबद्दलच ही महत्त्वाची अपडेट. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टातील लढाई अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. कालच संध्याकाळी मुंबईमध्ये त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य करून सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांना हात जोडून विनंती केली आहे. लोकशाही तुमच्या सुप्रीम कोर्टाच्या दरवाजामध्ये उंबऱ्यामध्ये उभी आहे, तुम्ही लोकशाही वाचवा असं म्हणत उद्धव ठाकरेंनी आमच्या शिवसेनेचा निकाल, पक्षाचा निकाल, चिन्हाचा निकाल लवकरात लवकर आपण लावा, तुम्हाला हात जोडून विनंती असं महत्त्वाचं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांना केलंय. आणि याच वक्तव्यावरून सध्या मित्रांनो देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मिळतोय तो म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या पक्षाची मान्यता रद्द होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकनाथ शिंदेच्या पक्षाचं शिवसेना नाव मान्यता रद्द होऊन त्यांच्याकडून पक्षाने चिन्ह देखील काढून घेतला जाऊ शकतो अशी महत्त्वाची अपडेट सध्या दिल्लीतून येऊ येऊ घातली आहे.
येणाऱ्या आठ ऑक्टोबर रोजी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना रिकामी होईल आणि त्याच दिवशी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पक्षीय चिन्ह नाव काढून घेतलेलं पुन्हा देण्यात येईल असं देखील सध्या कळतंय. त्यामुळे पक्षाचं नाव गोठवण्यात येईल का, चिन्ह गोठवण्यात येईल का, या दोन बाबी किती जरी महत्त्वाच्या असल्या तरी देखील शिंदेच्या शिवसेनेकडून जर पक्ष आणि चिन्ह जर घेतलं गेलं तर मात्र उद्धव ठाकरेंचा हा विजय अतिशय दिमागदार आणि देशाच्या नव्हे तर सगळीकडेच मोठ्या राजकारणातला हा सर्वात मोठा केंद्रबिंदू राहील. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना जागेवर देखील राहणार नाही असं यावरून पुन्हा स्पष्ट होत आहे. आठ ऑक्टोबर रोजी शिवसेनेच्या निकालासंदर्भातली महत्त्वाची सुनावणी पार पडते. या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या हातामध्ये त्यांना बाण, धनुष्यबाण आणि त्यांचा पक्ष त्यांच्या हातात येऊ शकतो असा खुलासा सध्या घटना तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. यामुळे शिंदे गटातील नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. आठ ऑक्टोबरला नेमकं काय होत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलं असतानाच आता शिंदे गटाची मान्यता रद्द होणार का, त्यांचं पक्षाचं नाव जाणार का, त्यांचा चिन्ह देखील जाणार का, या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतानाच आमदार किती अपात्र होणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आपल्याला आठ ऑक्टोबरला समजेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, शिंदे गटाची मान्यता रद्द व्हावी का? आपण या पताशी सहमत आहात का? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. नक्कीच आपल्या प्रतिक्रिया देऊन महाराष्ट्राला आपल्या महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते कळू द्या. धन्यवाद. जय हिंद.